मंडळी, पूर्वीच्या काळी जुन्या घरांवरती एक विशेष प्रकारचा ग्रामपंचायतीचा शिक्का असायचा. त्याच्यावर लिहिलेलं असायचं ग्रामपंचायत आणि ग्रामपंचायतीचं नाव आणि त्या घराचा घर नंबर. नमस्कार मंडळी, मी Avinash Kharat आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो माझ्या युट्यूब चॅनलवरती. तर आज मी असा विषय घेऊन आलेलो आहे की ॲड्रेसच्या संबंधित हा विषय आहे. तर आता आपण फ्लिपकार्टवरनं, ॲमेझॉनवरनं किंवा मीशोवरनं कोणतीही वस्तू खरेदी करता आणि ही वस्तू खरेदी करत असताना त्यामध्ये तुम्हाला वस्तू खरेदी करत असताना विशिष्ट प्रकारचा घर नंबर विचारला जातो. पण किती जण ह्या यामध्ये घर नंबर भरतात? तर शक्यतो नव्याण्णव टक्के कोणीही घर नंबर भरत नाही. आता घर नंबर का का नाही आपल्याकडे? तर पूर्वी जुन्या घरांना ग्रामपंचायत त्या प्रकारचा शिक्का बनवून घर नंबरचा त्या दरवाजावरती ठोक ठोकत असायची. आणि आता जी नवीन घरं झालेली आहेत या नवीन घरावरती कोणी कसल्या प्रकारचा ग्रामपंचायतीचा घर नंबर शिक्का ठोकत नाही. आता त्याच प्रकारचा मी एक शिक्का तुम्हाला दाखवणार आहे, पण तो शिक्का बघण्यासाठी आपल्या सगळ्याला जावं लागेल एका जुन्या घराच्या ठिकाणी, जे आहे माझं स्वतःचं जुनं घर. तर बघूया आपण त्या ठिकाणी जाऊन. तर मंडळी, आता मी पोचलोय माझ्या जुन्या घरापाशी. माझ्यासोबत आहे माझा मुलगा समर खरात आणि हे पाठीमागे जे दार दिसतंय तुम्हाला ते आहे माझं जुनं घर. तर आता आपण जवळनं बघूया ते कसं घर आहे. हे आहे माझं जुनं घर. हे आहे जुन्यातलं घर आणि मोडकळीस आलेलं आहे, मोडूनच पडलेलं आहे थोडक्यात. परंतु पूर्वी प्रत्येक घराला ग्रामपंचायत एक प्रकारचा शिक्का देत होते. तुम्हाला दाखवतो बघा, ग्रामपंचायत आंधळी घर नंबर सत्तेचाळीस आहे हा.
आणि अशा पद्धतीचं प्रत्येक घराला शिक्क लावलं जात होतं. आपण जर आता फ्लिपकार्टवरनं, ॲमेझॉनवरनं, मीशोवरनं काही वस्तू खरेदी करत असाल तर त्या ठिकाणी ॲड्रेस खरेदी करताना जो आपण ॲड्रेस टाकतो त्या ॲड्रेसमध्ये घर नंबर विचारला जातो. तर शक्यतो ऐंशी टक्के ऐंशी टक्के लोक त्यामध्ये घर नंबर टाकतच नाहीत, कारण त्यांना माहीतच नसतोय आपला घर नंबर किती आहे. आणि सध्याच्या पिढीमध्ये कोणीही आपल्या घराला घर नंबर लावताना दिसत नाही. तर मी आता ह्या जुन्या ठिकाणी आल्यामुळं मला माझ्या घराला असणारा हा घर नंबर भेटलेला आहे. आपण पाहू शकता हा घर नंबर. तर असं किती जणांच्या घराला अजून पण घर नंबर आहेत ते सगळ्यांनी चेक करा आणि मला कमेंटमध्ये सांगा. तर अजून एका ठिकाणी मी एक प पडकं पडकं घर दिसतंय, त्या ठिकाणी बघणार आहे त्या घराला पण असा नंबर आहे का. अजून एका पडक्या घरापाशी मी पोचलेलो आहे. त्या ठिकाणी बघा तुम्हाला अजून असा घराचा नंबर असणारा शिक्का दिसतोय. या या घरावरती आता गवत हे आलेलं आहे, घर पार मोडकळीस येऊन खराब झालेला आहे. तर तुम्हाला तो पण शिक्का दाखवतो, अजून एका ठिकाणी दिसतोय तो. या ठिकाणी बघा, या दरवाजावरती अशा प्रकारचा शिक्का लावलेला आहे, ग्रामपंचायत आंधळी घर नंबर बेचाळीस. असं जुन्या घरांवरती असं पहिलं शिक्का लावलं जात होतं घर नंबर, पण आता जी नवीन घरं होतात त्यावरती नंबर नवीन नंबर असं शिक्का लावलं जात नाही. आणि घर नंबर असल्यामुळं का लोकांना कळायचं की घर कोणतं आहे किंवा कुठं आहे. घर नंबर वार्डनुसार लावले जात होते. आणि त्यातलेच हे आता माझ्या निदर्शनास आलेले दोनच घरं मला मोडकळी झालेली दिसतात. त्यामध्ये माझं स्वतःच एक आहे आणि आमच्या शेजारी असलेलं पूर्वीचं घर आहे या ठिकाणी. तर तुम्ही बघितलं, दोन शिक्का आपल्याला दोन्ही घरावर मिळालेले आहेत. आता एक शिक्का मी काढून घेतलेला आहे. हा शिक्का प्रत्येकाच्या घरावर पूर्वीच्या काळी लावला जात होतो, आता काय लावला जात नाही. परंतु अजूनही आपल्या गावामध्ये अशा प्रकारचे शिक्के असतील. ज्यांना ज्यांना वाटतंय की आपले जुने घर अजून सुस्थितीत आहे किंवा मोडकळीस आलेलं आहे, त्यांनी आपल्या घरावर जाऊन अशा प्रकारचा शिक्का आहे का बघायचा आहे आणि मला कमेंटमध्ये सांगा.
इथे एक अजून बघा कौलारी पडकं घर दिसतंय. आता या घराच्या चौकटीवर बघूया काय नंबर दिसतोय का, ग्रामपंचायतीचा घर नंबर काहीतरी दिसतंय इथं. पुढे जाऊया जरा. हा, हो का, ह्या चौकटीवर सुद्धा घर नंबर लावलेला आहे. जरा आता त्याला साफ करतो, पुसतो जरा. आता पुसल्यानंतर बघा ग्रामपंचायत आंधळी घर नंबर पन्नास दिसतंय. <clears throat> असं पूर्वीच्या घरांवरती चौकटीवरती असं घर क्रमांक लावलं जात होतं ग्रामपंचायतीमधून. आता अजून एक बघा घर दिसतंय बंद, त्यात दिसतंय का काय बघूया. अजून तर हे घर व्यवस्थित आहे. चौकटीवर काहीतरी दिसतंय बघा, कुलूप लावलेलं आहे. काय कोपऱ्यामध्ये बघा ग्रामपंचायत आंधळी घर नंबर अठ्ठावन्न.
आता आपण दोन ते चार घरं बघितली, प्रत्येक घरावरती अशा प्रकारचा नंबर लावलेला आहे.
मंडळी, कसा वाटला आजचा व्हिडिओ? जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा.